श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या दहा जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार आणि या दिवशी आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेपासून चातुर्मासात दर गुरुवारी काही प्रभावी उपाय करायचे आहे, जेणेकरून तुमच्या घरातील नकारात्मकता निघून जाईल आणि धनप्राप्ती होईल, जीवनात सुख समृद्धी ऐश्वर प्राप्त होईल, वैवाहिक जीवन जे आहे ते देखील सुखी होईल. तर काय उपाय, अगदी साधे आणि सोपे उपाय आहे, परंतु तितकेच प्रभावी आहेत. तर उपाय काय करायचा आहे, कसा करायचा आहे याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे उद्या दहा जुलै आणि या दिवशी आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा म्हणजे गुरु आणि शिष्याचा या हा दिवस. तर या गुरुपौर्णिमेपासून अगदी चातुर्मासातील प्रत्येक गुरुवारी दर गुरुवारी हा उपाय करायचा आहे. तर चातुर्मासात दानधर्म करून पुण्य स पुण्य प्राप्त करून घ्यावं. यथाशक्ती जे शक्य होईल त्या गोष्टीचं आवर्जून दान करावं. त्याचबरोबर बघा, आपल्याला दत्तगुरू, भगवान विष्णू तसेच गुरु बृहस्पती यांची पूजा करायची आहे. ती कशी करायची, कोणत्या स्वरूपात करायची आणि त्यामुळे कोणते लाभ होणार आहे, कोणते फायदे होणार आहेत. तर बघा, अगदी द चातुर्मासातील दर गुरुवारी भगवान विष्णू आणि तुळशी मातेची पूजा आवर्जून करायची आहे. यानंतर तुळशीची पानं स्वच्छ धुवून पिवळ्या कपड्यात बांधून ठेवावी. ती पुरचुंडी कपाटात तिजोरीच्या जागी ठेवायची आहे. तिजोरी म्हणजे अगदी लाखो करोडो रुपये का नाही, अगदी तुम्ही शंभर रुपये ज्या ठिकाणी ठेवता त्या तिजोरीत तुम्हाला हे तुळशीची पानं ठेवायची आहे. असं केल्याने आर्थिक लाभ हो होतो. त्याचबरोबर बघा, आणखी एक घराचा मुख्य जो प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वारा देखील बघा तिथे दिवा आवर्जून लावायचा आहे, जेणेकरून घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही आणि घरात येणारं धन हे बघा अक्षय राहणार आहे. कुठल्या ना कुठल्या मार्गाने घरात पैशाचा ओघ सुरू होईल. त्याचबरोबर दर गुरुवारी बघा स्नान करून झाल्यानंतर शुचिर्भूत होऊन झाल्या झाल्यानंतर पिवळे वस्त्र आवर्जून परिधान करायचे आहे. बघा, त्यानंतर भगवान विष्णूंची पूजा करायची आहे, ध्यानधारणा करायची आहे. सकाळी शक्य नाही झालं तर बघा संध्याकाळी तुम्ही शुचिर्भूत होऊन पूजा आवर्जून करायची आहे. यानंतर भगवान विष्णूंच्या पूजेदरम्यान त्यांना तुळशी मंजिरी जी आहे ती देखील अर्पण करायची आहे. आता तुळशीची मंजिरी नसेल तर तुळशीचं पानं जे आहेत ती आवर्जून अर्पण करायचे आहे आणि त्यांचीच पानं जे आहे त्या आणि अभिषेकाचं जे तीर्थ आहे ते देखील प्राशन करायचं आहे. त्याचबरोबर इतर घरातील व्यक्तींना देखील बघा हे तीर्थ जे आहे ते द्यायचं आहे. विष्णू पूजेचं हे पाणी एखाद्या फुलाने घरात चारही बाजूंना शिंपडायचं आहे. अगदी तुम्ही झेंडूच्या फुलाने जरी शिंपडलं तरी चालणार आहे. त्यामुळे घरातील वाईट ऊर्जा, वाईट शक्ती नष्ट होऊन घरात सकारात्मकता जी आहे ती वाढते. त्याचबरोबर चातुर्मासातील दर गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा आवर्जून करावी, ते देखील खूप बघा प्रभावी मानलं जातं. तसेच या दिवशी भगवान विष्णूंना केळीही अर्पण केली जातात. गुरुवारच्या पूजेदरम्यान भगवान विष्णूंना पिवळी फुलं, हरभऱ्याची डाळ, गूळ अर्पण करावा. तसेच विष्णूंच्या पूजेचा तो बघा जे काही तुम्ही अर्पण केलेलं आहे तो शिदा म्हणजे तुम्ही घरात जर अर्पण केलं तर तो शिदा एखाद्या गरजू व्यक्तीला दान करावा. असं केल्यानं जीवनात सुख समृद्धी टिकून राहते. त्याचबरोबर दर गुरुवारी बघा बृहस्पती यांची देखील पूजा करावी. बृहस्पती चालिसाचं पठण आवर्जून करावं. बृहस्पती चालिसाचं पठण केल्यानं कुंडलीतील बृहस्पतीचं अर्थात गुरुचं स्थान जे आहे ते मजबूत होतं आणि यामुळे वैवाहिक जीवन जे आहे ते सुखी होतं. त्यासोबतच बघा बृहस्पती चालिसाचं पठण आवर्जून करावं. असं केल्यानं लवकर विवाह योग जो आहे तो देखील येत असतो. म्हणूनच बघा या चातुर्मासातील बघा प्रत्येक गुरुवारी जेवढं शक्य होईल तेवढं दानधर्म करायचा आहे. दानधर्म करताना बघा तुम्हाला श्रीहरी विष्णूंची आवर्जून पूजा करायची आहे. ज्या ज्या घरामध्ये श्रीहरी विष्णूंची पूजा केली जाते, पूजा आराधना बघा सेवा केली जाते, त्या त्या घरात माता लक्ष्मी जी आहे ती तिला बघा ती येत असते. माता लक्ष्मीला बोलवावं लागत नाही. अष्टलक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहावी यासाठी बघा तुम्ही श्रीहरी विष्णूंची आवर्जून पूजा करा, सेवा करा. यानं माता लक्ष्मी तिचा आशीर्वाद तुमच्या घरावर, कुटुंबावर अखंड राहणार आहे आणि घरातील नकारात्मकता निघून धनप्राप्ती होईल, जीवनात सुख समृद्धी ऐश्वर प्राप्त होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री गुरुदेव दत्त.